असं दहा दहा नंबर टोटल मॅच किती मला सांगा, तेव्हा तरी आशा आमच्या कमी होतील काही. आठ आठ मॅच होतील आठ.
जय मॅच दिशेनं अंपायरचा येतो green signal. Let's play the cricket.
Akshay Mhatre board.
पहिला चेंडू अगदी बीमर हाईट, नो बॉल, बाईसच्या स्वरूपामध्ये एक आणि तदनंतर मात्र नो प्लस वन, तब्बल दोन धावा.
देखो यहाँ देखो,
अगदी सध्या आमचा कॅमेरा बॅन दाखवतोय आकाशातून जाणारा हेलिकॉप्टर.
तीसरा ड्रोन ड्रोन कॅमेरा
प्रत्येक गोष्ट OM Sai M T C वरती पाहायला भेटेल तुम्हाला.
पाहायला मिळेल जगाच्या कानाकोपऱ्यातील.
फ्री हिटचा चेंडू
उछाल दिया इस बार.
यावेळी मात्र सुरेख अगदी पंच करण्याचा प्रयत्न आहे. खेळाडू चेंडूपर्यंत पोहोचतोय, पायाने अडवण्याचा प्रयत्न होता. विशाल पाटील अगदी निघून जातोय. वन बाउन्स चौकार. या चौकारानं संघाच्या धावसंख्येला थोडीशी चकाकी भेटले. सहा धावसंख्या स्कोर करवती आतापर्यंत सजली आहे. यावेळी देखील अगदी बॅटीच्या बॉटमला स्वतः गोलंदाज चेंडूपर्यंत पोहोचतोय. गॅदर केला, फेकत नाहीये
एकच ना
आणि फक्त एकच धाव यावेळी मात्र कंप्लीट केली जाते. फुल टॉस चेंडू यावेळी देखील आहे नो बॉल आणि आता मात्र भेटले एक, दोन झालेत भीमर. त्यावरती मात्र बॅटरने आतापर्यंत धावा केलेत गोळा. आता गोलंदाजीमध्ये का असेल परिवर्तन? संघाची धावसंख्या आपण पाहिली तर अगदी नऊ या आकड्यावरती जाऊन पोहोचले. फक्त दोन चेंडू झालेत.
नऊ ना, बरोबर बॉल.
चला स्पीड अप घ्या प्लीज.
विशाल.
असा.
आठ वाजता.
धावसंख्या अगदी नऊ या आकड्यावरती.
बॉलर कोण आहे? बॉलर
गोलंदाजीसाठी नवीन गोलंदाज यावेळी सज्ज केला जातोय.
कोण आहे? बॉलर बॉलर
असू दे, असू दे, जाऊ दे. इथं अगदी चौकारानं संघाच्या धावसंख्येला थोडीशी आकार भेटले. धावसंख्या अगदी
हे दोन
तेरा या आकड्यावरती,
तीन प्लेट द्या ना. एक या दोन तुम्हाला नाही.
मला इथे घ्या.
किरण सर आपल्याला चटणी एका त्यात घेता.
बस बस बस. थर्टीन.
मला घे.
तेरा.
त्या दोघांना देतो. कोण अंपायर
किरण सर तुम्ही घ्या काढा.
चला प्लीज थोडासा स्पीडअप घ्यायचा. धावसंख्या अगदी जाऊन पोहोचली तेरा, थर्टीन.
वाईट वाईट.
आणि या ओव्हर क्रमांक एकचा होतोय खेळ समाप्त.
धावसंख्येमध्ये थोडासा भर होतोय, जी आपण पाहिली तर अगदी पंधरा धावसंख्येवरती जाऊन पोहोचते, फिफ्टीन. तब्बल आतापर्यंत पाच चेंडूचा खेळ झाला आणि धावसंख्या आहे one six sixteen, loss of the one. सोळा धावसंख्या पाच चेंडूच्या अखेरीस आणि वन टू गो.
जाऊया अगदी यावेळी देखील चेंडू हवेमध्ये आहे, खेळाडू आणखीन एक विकेट. म्हणजे जिथे आपण पाहिले तर धावसंख्या विशाल गोलंदाजीसाठी आलेत, त्यानंतर आपण पाहिले तर धावसंख्या स्थिर असताना आणखीन एक फलंदाज माघारी जातोय. सोळा धावसंख्या सध्या मात्र अगदी स्कोर कार्डवरती सजले one six sixteen. Mister Vishal Patil सध्या मात्र गोलंदाजीसाठी आलेत आणि अगदी पहिल्या चेंडूवरती त्यांनी विकेट केले प्राप्त, दुसऱ्या चेंडूवरती विकेट त्यांनी केले प्राप्त. यावेळी देखील अंपायर आपल्याकडे वळतील, व्हाईट बॉलचा इशारा देत आहे. एक्स्ट्रा धाव ऍड होते टीमच्या टोटलमध्ये. तब्बल शेवटचे आपण पाहिले तर चेंडू बाकी आहेत फक्त अर्थातच चार. यावेळी देखील ऑफस्टिकच्या बाहेर व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा धावा आणखीन ऍड होते. या एक्स्ट्रा धावेच्या मदतीनं संघाच्या धावसंख्येमध्ये थोडीशी चकाकी आली, जी आपण पाहिली तर अठरा या आकड्यावरती जाऊन पोहोचते, एटीन.
आहे. यावेळी मात्र चेंडूपर्यंत पोहोचतायत नाना. चेंडू अगदी त्यांच्या हातातून थोडासा पुढे होता, मात्र थांबवला, चेंडू स्टॉप केला. हा थोडासा पुढे टप्पा असताना धावसंख्या अगदी एकोणीस या आकड्यावरती. आम्ही म्हणेल स्टॉप करणं महत्वाचं होतं यावेळी चेंडू, आणखी कॅच करण्यासाठी त्यांना डाईव्ह मारावी लागली असती आणि अशावेळी चेंडू चांगल्या पद्धतीने स्टॉप करून मात्र एकच धाव मात्र खर्च केली आणि धावसंख्या एकोणीस या आकड्यावरती जाऊन पोहोचते. One nine nineteen. यावेळी मात्र हुक करण्याचा प्रयत्न बॅटीच्या टॉप एजला अगदी डिक्लेअर मध्ये एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या आणखीन पुढे जाते वीस या आकड्यावरती. Twenty
ball किती आले?
two to go. सुरेख फटका इनसाइड आउट आहे कॅप्टनच्या डोक्यावरून व्यासपीठावरती सहा धावेसाठी निघून जातोय. शेवटच्या ओव्हरमध्ये आलेला गोल्डन षटकार आणि वन टू गो. टॉससाठी तयार राहा मारुगडेवाडी संघ आणि गारेवाडी संघ टॉससाठी या दोन्ही कॅप्टन्स. अप्रतिम फटका क्षेत्ररक्षक आहे. यावेळी मात्र चेंडूपर्यंत पोहोचतोय, जिथे आपण पाहिलं तर दुसरी धाव देखील कंप्लीट केली जाते. या दोन धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते अठ्ठावीस आणि एकोणतीस धावेचं आव्हान. कॅप्टन या मारुगडेवाडी आणि घारेवाडी दोन्ही कॅप्टन्स टॉससाठी आपण यायचं आहे. एकोणतीस धावेचं टार्गेट या मॅच मध्ये ठेवलं गेलंय, ट्वेंटी नाईन. आणि यानंतर टॉस आहे मारुगडेवाडी आणि घारेवाडी दोन्ही कॅप्टन्स या टॉससाठी.
टॉस करूयात मारुगडेवाडी आणि घारेवाडी या दोन संघांमध्ये. मी विनंती करेल टॉस यावेळी मात्र करण्यात येईल. दोन्ही कॅप्टन्स आलेले आहेत आणि टॉस करूयात. सोमदादा विनंती करेल टॉस यावेळी मात्र करून घेऊया. नाना आपल्या शुभ हस्ते मारुगडेवाडी आणि घारेवाडी या दोन संघांमध्ये केला जाईल टॉस. मॅचला झाली आहे सुरुवात, जिथे पहिला चेंडू येतो अगदी चौकार. या चौकारांना मात्र धावसंख्येची सुरुवात केली जाते. तब्बल एकोणतीस धावेचं टार्गेट या मॅचमध्ये ठेवलं गेलं, ट्वेंटी नाईन. मारुगडेवाडी या टॉस जिंकलेला. They won the toss, elected to ball first.
Vithoba Rakhumai Jai Jai
शॉर्ट आर्म पुल पहिला चेंडू यावेळी मात्र जरूर चौकार आला, मात्र तदनंतर शॉर्ट आर्म पुलला आणखीन एक येतोय चौकार. बॅक टू बॅक दोन चेंडू, दोन येतात चौकार.
आता आपण दोघं जाऊया. ही झालं ना की आपण दोघं जाऊया.
असं दहा दहा नंबरचं सरकार किरण
ओहो, हा चेंडू अगदी खाली राहतोय, जिथे आपण पाहिलं सबमरीन डिलिव्हरी बाईकच्या स्वरूपामध्ये एक धाव मात्र जरूर येते. या एका धावेच्या मदतीने आता धावसंख्या आपण पाहिली तर नऊ या आकड्यावरती जाऊन पोहोचते. नऊ धावसंख्या, एकोणतीस धावेचं टार्गेट या मॅच मध्ये. रतन दादा आमच्यासोबत जोडले गेले स्कोररच्या भूमिकेमध्ये.
जास्त कमी केलं, थोडी वाढव ना.
धावसंख्या nine on a score card, नऊ धावसंख्या. यावेळी देखील बिग हिट करण्याचा प्रयत्न आहे. चेंडू हवेमध्ये, खेळाडू पोहोचतोय, कॅच ड्रॉप. इथे चेंडू अगदी सुटून जातोय. कॅच सुटली आहे, कॅप पकडली आहे. अगदी धावा मात्र दोन कंप्लीट केले. कॅच थोडीशी आपण पाहिली तर वेगाने धावत आला खेळाडू. अवघड होतात या कॅचेस वेगाने धावत येत असताना. डिस्टन्स कव्हर करणं ते महत्वाचं काम असतं. चेंडू हातात पकडून तो बाउन्स होतो चेंडू हातातून. अशा वेळी मात्र अगदी दोन धावा कंप्लीट. यावेळी देखील वेगवान चेंडू मात्र कदाचित बाईसच्या स्वरूपामध्ये, माफ करा, डिक्लेअर बॅटच्या साह्याने डिक्लेअर येते. कट होती, लिडिंग होती आणि तदनंतर आपण पाहिलं तर एका धावानं आणखीन धावसंख्या पुढे जाते बारा या आकड्यावरती, वन टू ट्वेल्व. ओहो, टॅप फटका घेण्याचा प्रयत्न, चेंडू अगदी विकेट किपरच्या हातामध्येच राहतोय. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या अगदी आपण पाहिले तर बारा या आकड्यावरती जाऊन पोहोचते. वन टू ट्वेल्व समीकरण पाहिलं तर येणारे बारा चेंडू आणि आता सतरा धावेची गरज आहे. बारा चेंडू सतरा धावा, तर सतरा धावा बारा चेंडू हे समीकरण आता मात्र मॅच मध्ये. बारा चेंडू अगदी सतरा धावेची गरज.
गवत लागली ना किती.
असं बोलला ते. रामकृष्ण हरी जय जय राम.
या ओव्हरमध्ये गोलंदाज कोण ठरवला जातो याच्यावरती संपूर्ण मॅच ठरवली जाईल, कारण की दुसरी ओव्हर इम्पॉर्टंट राहील.
तो बोलता
तीन ओव्हरची मॅच असते, त्याच्यामध्ये सेकंड ओव्हर is important.
Chhattisgarh. Omkar पाणी आण ना आपल्याला, त्याला सांग पाणी आणले. बॉलर कोण आहे?
अक्षय.
म्हात्रे.
अक्षय सध्या आपण पाहिलं तर अगदी गोलंदाजीसाठी दाखल होतोय. ओव्हर क्रमांक दोन आणि ही महत्वाची ओव्हर असणार आहे. स्क्वेअर कट जिथे आपण पहिला चेंडू अगदी वेगाने जातोय, कदाचित पॉइंट रिझनला पुन्हा एकदा सीमारेषेच्या पार गेला. अप्रतिम स्क्वेअर कट होता, वाट शोधली आहे, गॅप शोधला आणि तदनंतर मात्र आपली वाट आपल्या तयार केली आहे. आणि या चौकारानं संघाच्या धावसंख्येला थोडीशी चकाकी आले. धावसंख्या जाऊन पोहोचते अर्थातच सोळा या आकड्यावरती, वन सिक्स सिक्स्टीन.
कोकिलेला बी लाजलेले आवाज.
यावेळी अगदी क्षेत्ररक्षक आहे, चेंडूपर्यंत पोहोचतोय. अगदी
आता एक
या एका धावेच्या मदतीनं संघाची धावसंख्या अगदी जाऊन पोहोचते सतरा या आकड्यावरती, वन सेवन सेव्हन्टीन. यावेळी देखील अगदी डिक्लेअर मध्ये चेंडू जरूर जातोय. अठरा धावसंख्या. समीकरण आपण पाहिले तर अगदी नऊ चेंडू अकरा धावेची गरज सध्या मॅचला जिंकण्यासाठी, विजयासाठी. यावेळी देखील एक सिंगल धाव कंप्लीट केली जाते. एका धावेच्या मदतीनं संघाची धावसंख्या पुन्हा एकोणीसच्या घरामध्ये जाऊन पोहोचते. एकोणीस धावसंख्या, वन नाईन नाईन्टीन.
आता ते काय एक
आता धावसंख्या तब्बल आपण पाहिली तर वीस धावसंख्येवरती जाऊन पोहोचते.
वीस धावा.
समीकरण सात चेंडू आणि अगदी नऊच येऊन पोहोचल्या. हा चेंडू अगदी महत्वाचा असेल.
कुठं वाटलंय नाही बाबा.
जुनी बॉल हो, बॅगेत टाका.
One to go.
मालदान.
यावेळी देखील उचललाय, cross batted, mid wicket region आहे, खेळाडू चेंडू खाली येतोय. अप्रतिम पकडली होती मात्र निसटली आहे.
बॉलर कोण आहे?
गणेश येतोय सध्या गोलंदाजीसाठी. ओव्हर क्रमांक शेवटची सहा चेंडू आणि सात धावा फक्त विजयासाठी हव्यात.
ना नको ना मस्त करू.
बावीस झाला ना?
धावसंख्या अगदी ट्वेंटी टू, बावीस, सहा सात. एक एक चेंडू महत्वाचा असेल, एक एक टप्पा महत्वाचा असेल. आणि सध्या आपण पाहिलं तर विशाल पाटील
विशाल पाटील ना?
यावेळी मात्र बिग हिट करण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये आहे, खेळाडू मिड विकेटला चेंडूच्या खाली गिरक्या घालतात, कॅच पकडले Vishal Patil, back to the dugout. Welcome. अर्थातच it's not a name, it's a brand. अर्थातच अमित राज दादा, आपले देखील मनापासून अधिक स्वागत आहे. Welcome Amit Raj दादा.
नाव काय दिसतंय इथं?
काय अगदी थोडीशी बदलली जाते, पाच चेंडू सात. आणि welcome Amitraj स्पोर्ट्सचे ओनर आणि धावसंख्या अगदी बावीस या आकड्यावरती, ट्वेंटी टू, पाच चेंडू सात. मॅच बनतीये, मस्त बनतीये. यावेळी देखील अगदी एका धावेसाठी आणखीन आता मॅच बनली आहे.
बॅटिंग
चार चेंडू आता मात्र विजयासाठी सहा धावेची गरज. बॅटर आलाय मैदानामध्ये, नवीन बॅटर.
S Y Z.
चार चेंडू आणि सहा धावेची गरज. चार सहा हे समीकरण आता मात्र मॅच मध्ये ठेवलंय. What a match. बॅकफुटला जातोय, स्क्वेअर कट, आणखीन एक धाव येते. साळशिरंबे संघ या मॅच मध्ये आता मात्र शेवटच्या मोडवरती येऊन थांबले आहे, जिथे विजयासाठी येणारे तब्बल तीन चेंडू आणि पाच धावेची गरज. कंपल्सरी चेसिंग हा तर करा टेनिस क्रिकेटचा नियम आहे आणि कंपल्सरी चेसिंग करावी लागेल.
बॅटमधला एक नंबर.
बॅकफुटला जाऊन पुन्हा एक सिंगल, पुन्हा एक सिंगल, आणखीन एक येते. गोलंदाजी करत असताना गणेश या मॅच मध्ये मात्र कमबॅक करून देतोय. What a bowling efforts. आता दोन चेंडू आधी चार धावेची गरज. दोन चेंडू चार धावा, चार धावा दोन चेंडू, म्हणजे टप्पा महत्वाचा होता तो अजूनही धरलाय. गणेश या मॅच मध्ये कमबॅक करून देतोय. काटेकरवाडी संघ मात्र या मॅच मध्ये गोलंदाज गणेश कमबॅक करतोय. स्क्वेअर कट, पुन्हा एकदा चेंडू वेगाने जातोय, कदाचित मॅचचा विनिंग फटका असू शकतो आणि हा आहे विनिंग फटका. खतम, ओके, समाप्त झाले ही मॅच आणि साळशिरंबे संघ विजेता होतोय. विजय संघाला देऊयात खूप साऱ्या शुभेच्छा. मारुगडेवाडी आणि गारेवाडी यानंतरची मॅच आहे. मारुगडेवाडी वन डी.